प्रेक्षक मित्र हो, नमस्कार. आज आपण बघणार आहोत राशी भविष्य. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमच्या राशीमध्ये काय दोष आहे आणि काय पुढच्या काळामध्ये तुमच्यासोबत घडू शकतं. तर मेष राशी भविष्य. आज तुम्ही ऊर्जेने भरपूर असाल. तुम्ही जे काही कराल त्यासाठी तुम्हाला नेहमीपेक्षा निम्माच वेळ लागेल. मालमत्तेविषयी कामे होतील आणि उत्तमपैकी नफा होईल. आपल्या पत्नीच्या सफलतेचे कौतुक करा. तिच्या यशाने आनंदी व्हा आणि उज्ज्वल भविष्याची कामना करा. कृतज्ञाने आणि मनापासून तिच्या कामाचे कौतुक करा. प्रिय व्यक्तीसोबत वेळ खर्च करून एकामेकांना समजून घेण्याची गरज आहे. तर वृषभ राशी. वृषभ राशीमध्ये काय हालचा हालचाली आहेत आपण आज बघणार आहोत. कायदेशीर बाबीमध्ये काही तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. अनुमान लावून कोणतीही गुंतवणूक करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. आगाऊ ठरलेली प्रवासाची योजना कुटुंबात कुटुंबातील आजारपणामुळे पुढे ढकलावी लागेल. तुमच्या भावना व्यक्त करणे तुम्हाला कठीण होऊन बसेल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचा दिवस उत्तम जावो यासाठी तुमची अतिरिक्त क्षमता तुम्हाला निश्चित साथ देईल. प्रवेश फायदेशीर पण महाग ठरेल. तुमच्या तुमचे जोडीदार तुमच्याबद्दल आज निराश आहे आणि ते आज तुम्हाला समजवणार आहे. मिथुन राशी भविष्य. तुमच्या मनातील नकारात्मक विचार झटकून टाका, नाहीतर तो मानसिक आजार बनेल. दानशूर कार्यात स्वतःपेक्षा जास्त झाकून द्या आणि त्यावर नकारात्मक विचारावर मात करा. त्यामुळे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. अधिकच पैसा स्थिरावर जंगम मालमत्तेवर गुंतवा. सामाजिक एकत्रीकरण सोहळ्यात तुमच्या थट्टेखोरपणामुळे तुम्ही लोकप्रिय ठराल. त्याचबरोबर कर्क राशी भविष्य. खेळ आणि आउटडोअर ॲक्टिव्हिटीज सहभाग तुमचा हरवलेला उत्साह, ऊर्जा परत मिळवण्यास सहयोग ठरेल. आज तुम्हाला अनेक नवीन आर्थिक योजना सादर केल्या जातील. कोणतेही वचन देण्याआधी सदर योजनेच्या चांगल्या वाईट बाबी तपासून पहा. तुमच्या घरातील लोकांसोबत काहीतरी वेगळ्या आणि उत्साहवर्धक गोष्टी कराल. भावनिक अडथळे अडचणी निर्माण करू शकतात. तुमच्या वरिष्ठ अगदी देवदूतासारखी वागणूक देत आहात असे वाटते. महत्त्वाच्या व्यक्तीशी चर्चा करताना शब्द अतिशय काळजीपूर्वक वा वापरा. सिंह राशी भविष्य. आपणास हे समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे की मानसिक आजार शत्रू तुमचे रोग प्रतिकारक शक्ती देखील परिणाम करतील. तुमच्या तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचा दृष्टिकोन आणि कामाचा दर्जा यात सुधारणा होईल. अमर्यादा सर्जनशीलता आणि उत्साह तुम्हाला अधिक फायदेशीर दिवसाकडे घेऊन जातील. त्याचबरोबर कन्या राशी भविष्य. आरोग्यासंदर्भात कोणत्याही प्रश्नावर दुर्लक्ष होणार नाही याची काळजी घ्या. पुरातन वस्तू आणि दागदागिन्यामधील गुंतवणूक फायदा समृद्धी आणेल. आपल्या पुढील पिढीसाठी विशेष नियोजन करा. आपण आखलेल्या योजना तुम्ही पार पार पाडू शकता, उद्दिष्ट गाठू शकाल अशा वास्तववादी असतील याची काळजी घ्यावी. आपल्या पुढील पिढ्या कामासाठी आपली सतत आठवण ठेवतील. तूळ राशी भविष्य. मौजमजा करण्यासाठी बाहेरगावी जाऊन आनंद लुटाल, मजा कराल. संयुक्त प्रकल्पात आणि संशयास्पद आर्थिक योजनेमध्ये गुंतवणूक करू नका. स्वयंपाकघरातील महत्त्वाचे उपयोगी वस्तूंची गुंतवणूक टाळा. स्वयंपाकघरातील महत्त्वाच्या उपयोगी वस्तूंची खरेदीमध्ये तुमची संध्याकाळ व्यस्त राहील. प्रेमाची ताकदच तुमच्यासाठी प्रेम करण्याचे कारण ठरेल. करिअरविषयक संधी, आर्थिक स्थिरासाठी तुमची व्यावसायिक ताकद अपार वापर. तुम्ही असलेल्या क्षेत्रात तुम्हाला अमर्यादित फायदा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.